जय सियाराम. आज 4 डिसेंबर आहे, दत्त जयंती. जसं की तुमची मागची व्हिडिओ बघितली असेल तर त्यात मी बोललो होतो दत्त जयंतीला जाणार आहे आज. तर आम्ही निघालो, बसने निघालो. आता 6:30 वाजलेत. हे दोघं पुढे आहेत. तर पहिल्यांदा रिक्षा बघणार आहे, कारण ST स्टँडला जायचं आहे आम्हाला. रिक्षा तर नाही आहे, शोधावं लागेल, म्हणजे थांबावी लागेल एखादी आली तर. आणि सोलापूरपर्यंत जाणार आहे. सोलापूरला माझा मित्र आहे, त्याच्यासोबत जाणार. मग पुढं आम्ही अक्कलकोटला. आता आलो आम्ही बस स्टँड. आता बस स्टँडला आलो आम्ही. तिथनं सोलापूरची बस पकडायची. बघा हे मालकीन. सोलापूरची बस कुठं लागली? मागच्या वेळेस गेलो होतो बरं का आम्ही सोलापूरला. या साईडला लागते वाटतं कुठेतरी. बस भेटली आत्ता आम्हाला. किती वाजलेत? 7 वाजायला 10 मिनिट आहे. 7 वाजायला 10 मिनिट राहिले आणि आत्ता बस भेटली आहे. आणि ते इमर्जन्सी असतं ना, इमर्जन्सी एक्झिट, तिथंच बसतो मी दरवेळेस. म्हणजे पाया वगैरे ठेवायला चांगलं मस्त जागा भेटते. आणि रिकामी आहे बस आता, म्हणजे भरायला लागली आहे. बहुतेक हे सगळे अक्कलकोटचेच, अक्कलकोटलाच जाणार आहेत, म्हणजे गर्दी असावी आज चांगलीच. सोलापूरचं बस स्टँड आत्ता उतरलोय जस्ट. चहा प्यायला चाललोय. घरातनं काय खाल्लं पिलं नव्हतं, सकाळ सकाळ उठून आलो होतो. चहा पितो आता, अमृतुल्य चहा. मित्र येतोय तो संकेत, 15-20 मिनिटात. त्याची कार आहे. मग आम्ही जाईल इथनं अक्कलकोटला डायरेक्ट. आलेला आता मित्र आमचा. आता इथं 7 रस्त्याला आलो वेळून आम्ही नाश्ता करायला. भूक लागली आहे, खाल्लेलं नाही सकाळपासून. आणि हा माझा मित्र दिसत नसेल कारण थोडंसं अंधार झालाय, त्यामुळं इडली सांबारच खाणार नेहमीप्रमाणे आणि जाणार दर्शनाला.
परत आलेलो आहे. आता इथलं दर्शन तर काय दाखवणार नाही आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये भरपूर दाखवलेलं आहे मी. जसं की मी बोललो होतो तुम्हाला, एक देवीचं मंदिर आहे, तिथे गेल्यावर दाखवतो डायरेक्ट. मध्ये दत्त जयंती असल्यामुळे आज भरपूर गर्दी आहे. बाहेर रोडपासूनच लाईन चालू आहे. दर्शन तर होऊन जाईल लवकर, पण गर्दी आहे. इथून समाधी मठापाशी येते मंदिर अंबाबाईचं. समाधी मठापासून इथं खाली आलं ना, सरळ खाली की हो का इथं समोरच दिसतंय बघा बोर्ड दिसला. हे अंबा माताचं मंदिर आहे. आता आपण पुण्यातल्यांना अंबा माता म्हणायची लय सवय आहे, पण अंबा माता म्हणून नका इथं, तुम्ही अंबाबाई म्हणा, म्हणजे लगेच सांगतील. हो का, इथं बोर्ड पण आहे, काय शोधायची गरज नाही. दिसला बोर्ड, इकडनं मंदिर आहे हे. आता हे मंदिर आहे ना, श्री स्वामी समर्थांची एक गाई होती, गंगा भागीरथी तिचं नाव. तिला सांभाळण्याची सेवा एका कोळी समाजाच्या मुलाला दिलेली होती. त्याचं नाव विठोबा असं होतं. स्वामींनी जेव्हा देह ठेवला तेव्हा तो खूप आठवणीत त्यांच्या रडायचा, पण दिलेली सेवा पूर्ण करायचा. म्हणजे त्या गाईला चरायला न्यायचा, तिला फिरवून वगैरे आणायचा, अशी सेवा तो तिचा पूर्ण करायचा. तर एकदा त्याला खूप आठवण आली म्हणून तो एका ठिकाणी बसला, म्हणजे ह्या ठिकाणी जिथं मंदिर आहे तिथंच तो बसला आणि खूप रडत होता. तर अंबा मातांनी प्रकट होऊन त्याला दर्शन दिलं आणि त्याला त्याची समजूत घातली की स्वामी कुठे गेलेले नाहीत, स्वामी इथंच आहेत आणि तू रडू नको. तर तो म्हणला, स्वामी इथे तुम्ही म्हणताय ठीक आहे, पण मला तर दिसत नाहीयेत, स्वामी कुठे आहेत? तर अंबा मातांच्या रूपामध्ये स्वामींनी त्याला दर्शन दिलं, त्याला समजवलं आणि स्वामी अदृश्य झाले. आणि स्वामी गेल्यानंतर ना मग जिथं स्वामी प्रकट झाले होते तिथे एक नारळ होता. तर त्या मुलाने त्या नारळ जमिनीत पुरला आणि त्याची पूजा करू लागला स्वामींच्या रूपातच. हे मग हे नंतर ना तिथल्या राजांना कळालं आणि मग त्या राजांनी तिथं अंबा माताचं मंदिर बांधलं. ते हे मंदिर आहे. आणि ही माहिती मला यूट्यूब चॅनलवरनंच भेटलेली आहे. तर ते यूट्यूब चॅनलचं नाव स्वामी राज माऊली असं आहे. तर तिथं त्यांच्याबद्दल खूप, स्वामींबद्दल खूप माहिती दिली जाते. तर हे यूट्यूब चॅनल पण तुम्ही नक्की बघा. दर्शन वगैरे झाले, आता इथं जेवायला आलोय सोलापूरमध्ये, आशीर्वाद हॉटेल कुठल्या मित्रांनी आणले. आता इथे जेवण करणार. आज मला ॲक्च्युली निघायचं होतं पुण्याला, पण लय लेट झालेले आहे. आता 2 वाजले तिथंच. घरी आम्ही बसनी जाणार तर मग जेवायला 2:30, बस स्टँडला जायला 3, घरी जायला 4, 4:30, 5. 5 वाजता निघालो तर मग लईच लेट होईल. त्यामुळे बघू आता काय करायचं ते, घरी गेल्यावरतीच कळेल. पण जायचं तर आहेच मला आज पुण्याला. एक नंबर दर्शन झालेले आहेत सेवीकडचे. आता बसमध्ये आलो आहे, 3 वाजले, जेवण वगैरे सगळं झालं. आता झोपणार आहे, कारण मला आता ट्रॅव्हल करायचे परत पुण्याला. पुण्याला जायचे, आजच निघणार आहे, कारण उद्या काम आहेत मला जरा. त्याचं पण सगळं चालू आहे, दर्शन वगैरे सगळं चांगलं झालेलं आहे.